आत्ता प्रेझेंट एक हजार लोक काम करतात दोन वर्सांनी दोन पावसाळ्याने आता त्यांचे सेनिटरी खा खबर अस चार वर्सां पहिली अस्नोड्यानी पिर्णां बुट्टी येथे जस्ट काणकोणा तशीच आणि सारखे जी दोन व्हॅलीज आहात एक नोड्या दोनगट आणि व अस्नोडचा दोंगट आता ह्या स्लॉप हे वार फिफ्टी विलास सिक्स हंड्रेड रूम्स आणि मोठं रिसोर्ट हो आणि वेगळे असे देवते आहात सो ऑटोमॅटिकली त्यांची सॅनिटरी असो आता दोन वर्ष सिमेंटाचे काम केलं स्टील आणि नाका झालं हे सगळं पहिले आमच्या प्लांटात गेलं प्लांटात स्टील तर गेले ह्याच्या ह्याच्या कॅचमेंट रिझर्व आयज तेच पाय आम्ही खाता गव्हर्मेंटान कांयच लक्षात घेऊक ना आणि आयज ह्या एका एनवायरमेंट आम्ही जे क्वस्न घातले त्यांना एनवायरमेंट हे पर ना परमिशन ना प्लस एन जी टीचे परमिशन न जे व्हॅली जेन्ना आनी थंडी प्रॅक्टिकली आणि पाच वर्षा पहिली बुट्टी येवसानी झाल्या उपस्थित हे परिस्थिती गोवोरमेंटान थंय प्लान कसो हाडटा कन्वर्शन कसे केलें आजून त्यांना आनी हॉटेल प्रोजेक्ट प्रॅक्टिकली आता कितें म्हणटा की तुका तर आठ णव मीटर रस्तो ना हॉटेल प्रशेट ना

This is what I would like to know, because it, uh, they may say we have only as far as investment promotion is concerned and the other acts they have to go by that. People first grab the act, but so it can go into the, you see, in a democracy, one government cannot remain there for as long as they like. Right. There are changes always. Uh, the government may misuse it. गुंतवणूक प्रोत्साहन मंडळाला कोणत्याच जमिनीचं रूपांतरण करण्याचा अधिकार नाही त्यांना कोणत्याच उद्योगाला मान्यता देण्याचाही अधिकार नाही असा आरोप यावेळी आमदार दिगंबर कामत यांनीही केलाय पहिली एकशे पन्नास प्रोजेक्ट इंडस्ट्रीयल इस्टे प्रप अप्रूव आय कॅन अंडरस्टँड बिकॉज देर एटलिस्ट इट इज इन द इंडस्ट्रील इस्टेट झोनींग इज ऑलरेडी इंडस्ट्रीयल पण आता नेकंटन ताजे एग्जाम्पल दिले असे कितले प्रोजेक्ट आउटसईड द इंडस्ट्रीयल एरिया अप्रूव ज्ञाले असा आणि तांचे झोनी किती आशिले तांच्या झोनी आले वेदर गोर्मेंट माझा प्रश्न तोच की व्हि रिप्लाय तो दिला देट रिप्लाय आय एग्री विथ दॅ रिप्लाय द इट इज पीन प्रिंसिपल अप्रूवल इनवेस्टमेंट पॉईंट ऑफ व्यू इट डजंट गीव रायट टू द एन्टरप्रेनर ओर द बिजनेसमॅन टू स्टार्ट द वर्क इमिजिएटली एक्झाम्पल दिले वाणी वाणी एग्रो जो येलो तो जागा ऑर्चड आशिल् थं चारशे पाचशे नची झाडं असा माडाची झाडं आन थं इंडस्ट्री अप्रूव केली त्या झोन चेंज कोण गेलो झोन चेंज ना कर कॅन चेंज द झोन